आपल्या पांडुरंगाच्या पारंपरिक आषाढी वारीच्या सोयी सुविधाची पहिली मीटिंग आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री, राज्याचे तरुण आरोग्यमंत्री आणि अतिशय कर्तव्यदक्ष, सर्वसामान्य कुटुंबातून ज्यांचं नेतृत्व उदयाला आलं, असे आपल्या सगळ्यांना हवेहवेसे वाटणारे आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब, त्याचबरोबर त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे स्नेही, आपल्या तालुक्याचे माजी आमदार, आमचे सहकारी सन्माननीय बापू आबिटकर साहेबांच्या बरोबर या ठिकाणी आलेले सर्व मंडळी, आमचे सहकारी अभिजित नलवडे, देशमुख सर, आपल्या रक्तपेढीचे प्रमुख माजी नगरसेवक योगेश यावलकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर बनसोडे, सुनील पवार, आपल्या सगळ्यांचे सहकारी डॉक्टर शिवराज भोसले, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते संतोष शिंदे, सोनलकर, त्याचबरोबर डॉक्टर पाटील पैलवान, या हॉस्पिटलमधला सगळा स्टाफ या ठिकाणी, आमच्या नर्सेस साहेब, शिपाई सगळे तिथले आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर खांडेकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पेशंटचे नातेवाईक आणि उपस्थित मंडळी, आज या ठिकाणी माननीय साहेब, मंत्री महोदय साहेब, सांगोला तालुक्यामध्ये पूर्वी वैद्यकीय सेवा तशी फारशी आमच्या नव्हती. पूर्वीच्या काळामध्ये डॉक्टर, आपल्याकडे डॉक्टर नसते, ते सायकलीवर अख्ख्या तालुक्याचा दौरा करायचे आणि ते डॉक्टर हळूहळू जिल्हा परिषदचे दवाखाने निघाले आणि मग त्या नवीन आपल्या पिढीनं आपल्या सांगोला शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जशी औद्योगिक शैक्षणिक क्रांती होती तशी ही मेडिकलची क्रांती आमच्या आबिटकर साहेब तालुक्यामध्ये झाली. आमच्या तालुक्याचे अनेक डॉक्टर स्वतः तयार झाले आणि त्यातून अशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची तालुक्यामध्ये या ठिकाणी या सगळ्या डॉक्टर मंडळींनी निर्मिती केली. दुर्दैवानं आपला सगळा देश आणि जग कोरोनाला तोंड देत असताना त्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये बापू तुम्ही प्रतिनिधी होता तालुक्याचे आणि सगळीकडे हाहाकार माजलेला असताना आपल्या तालुक्यामध्ये मात्र आपल्या या कोरोनाच्या, आबिटकर साहेब, कोरोनाच्या सोयी सुविधा द्यायला जिल्ह्यामध्ये सगळ्यापेक्षा एक नंबर आमचा सांगोला तालुका होता आणि त्यामध्ये या दक्षता हॉस्पिटलचं अतिशय महत्वाची आणि मोठी कामगिरी त्या काळामध्ये या हॉस्पिटलनं बजावलेली आहे. त्यामुळे या हॉस्पिटलची सांगोल्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावर एक चांगल्या प्रकारची नोंद ही निश्चितपणानं होणार आहे.
आज राज्य सरकारने एवढ्या योजना आखलेल्या आहेत, त्यांच्या बऱ्याचशा सोयी सुविधा आपल्या या ठिकाणी, आपल्या या हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता शिंदे डॉक्टरांनी, मंत्री साहेब आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आमचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर आहेत. यामध्ये पहिली तपासणी सध्या सगळ्यात जास्ती पेशंट बापू हार्ट अटॅक आणि कॅन्सर हे 2000 आपल्या राज्याला तरी सगळीकडून रोज बघितलं तर आम्ही सकाळी उठल्यापासून व्हिजिटर्सच्या संख्येमध्ये आम्हाला, मी असेल, बापू असेल, आमचे सगळे सहकारी असतील, हार्ट अटॅक, कॅन्सर आणि त्याचे वाढणारे पेशंट ही फार मोठी एक काळजी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु असे हॉस्पिटल आमच्या तालुक्यामध्ये आहे आणि चांगल्या डॉक्टरांची संख्या सुद्धा निस्वार्थीपणे काम करणाऱ्या त्या आपल्या सांगोल्यामध्ये आहे. हे आमचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि या निमित्तानं मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु आपण त्या हॉस्पिटलला वेळ दिला. शासनाच्या सोयी सुविधा मगाशी शिंदे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे अनेक हॉस्पिटलमध्ये बापूला मला दिवसात चार वेळा फोन करावा लागतो की बाबा 25,000 रुपये बिल झाले आणि आमच्याजवळ 10,000 रुपये आहेत, थोडी मदत करा. पण माझ्या माहितीप्रमाणे मला आणि बापूला ह्या हॉस्पिटलला कधी फोन करायची वेळ आली नाही, असं ह्या हॉस्पिटलचा रेकॉर्ड आहे. आणि कुठल्याही प्रकारची म्हणजे पैसा नाही म्हणून पेशंट परत गेला नाही, असं ह्या हॉस्पिटलनं कधी आजपर्यंत काळात केलेलं नाही. त्यामुळे मी मनापासून धन्यवाद देतो. आता हॉस्पिटलला शुभेच्छा काही देऊ शकत नाही. हॉस्पिटल चालायचं म्हणलं तर पेशंट पाहिजे, त्यामुळं पण शेवटी गरज आहे. त्यामुळं हॉस्पिटल हे चांगलं चाललेलं आहे निश्चितपणानं मला खात्री आहे. आणि विशेषतः आज आपले आरोग्यमंत्री या ठिकाणी आले, त्यांचे पाहुणे आहेत, त्यांचे कोणतरी डॉक्टर नातेवाईक आहेत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते इथं आले. डॉक्टर मंत्री महोदय तर आपल्यासारखे हा डॉक्टरांचे सगळे नातेवाईक आहेत आणि डॉक्टरनी यायच्या अगोदर त्यांना सांगितलं तुम्ही येतोय म्हणून. आमचाही फोन झाला, बापूंचाही झाला. त्यामुळे आमची सगळ्यांची डॉक्टर आंबेडकर साहेब अटॅचमेंट आहे. आपण आलात त्याबद्दल आमच्या दोघांच्याही वतीने आम्ही अगोदर स्वागत केलेलं आहे. असंच आपलं लक्ष आमच्या तालुक्यावर आणि जिल्ह्यावर राहावं. आरोग्याच्या बाबतीमध्ये अनेक सोयी सुविधा आपल्या माध्यमातून या ठिकाणी व्हाव्यात. आपण आत्ताच ट्रामा सेंटरचा आदेश दिलेला आहे, ते त्याबद्दलही मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपण आलात त्याबद्दल स्वागत करतो.